नमस्कार, Crochet with Nehaमध्ये आपले स्वागत आहे. आज मी एक खूप छान क्रोशाची वस्तू घेऊन आलेली आहे जी महाराष्ट्रीयन बायकांची अगदी आवडती आहे. तो म्हणजे क्रोशाचा मोगऱ्याचा गजरा. बघा, हा मोगऱ्याचा गजरा आज आपण करायला शिकणार आहोत. खूप सोपा आहे. चला तर मग करून बघूया. त्यासाठी हे असं काळं रबर लागणार आहे. थ्री पॉईंट फाय एम एमची सुई मी घेतली आहे. हिरवा आणि पांढरं लोकर लागणार आहे आणि कात्री. चला तर मग सुरू करूया. सर्वप्रथम या रबरभोवती आपल्याला सिंगल क्रोशे करून घ्यायचे आहेत. बघा, या याभोवती आपण चाळीस सिंगल क्रोशे करून घेणार आहोत. कसे घ्यायचे ते मी दाखवते. एक, दोन, तीन, चार, पाच. बघा, हे असे एकूण चाळीस सिंगल क्रोशे आपण करून घेणार आहोत. पूर्ण झाल्यावर दाखवते. बघा, हे चाळीस सिंगल क्रोशे करून झाले आहेत. आता हे फूल कसं करायचं ते मी दाखवते. हे फूल आपण पॉपकॉर्न स्टिचनी करायचं आहे. बघा, आता यातल्या एका साखळीतनं आपण सर्वप्रथम तीन साखळ्या घेणार आहोत. तीन साखळ्यांचा एक खांब, त्यानंतर दोन, तीन, चार आणि पाच. बघा, हे पाच खांब झाल्यानंतर पहिला खांबाची पहिली साखळी आणि शेवटचा खांब असं एकत्र आपण जॉईन करणार आहोत. हे झाल्यानंतर आता परत आपण तीन साखळ्या घेणार आहोत आणि त्याच साखळीमध्ये त्याच ठिकाणी आपल्याला जॉईन करून घ्यायचं आहे. त्यानंतर परत तीन साखळ्या घ्यायच्या आहेत आणि त्याच्या पुढच्या साखळीमध्ये आपल्याला परत एकदा पाच डबल क्रोशे घ्यायचे आहेत. हा तीन साखळ्यांचा एक, हा दोन, तीन, चार, पाच. आता परत पहिल्या खांबावरची पहिली साखळी आणि हे जॉईन करून घेऊया. परत तीन साखळ्या, एक, दोन, तीन आणि त्याच ठिकाणी जॉईन करून घ्यायचं आहे स्लिप स्टिचच्या साहाय्याने. बघा, या पद्धतीने आता परत तीन साखळ्या इथूनच घ्यायच्या आहेत आणि पुढच्या साखळीतनं परत एकदा आपण पाच खांब करून घेणार आहोत.
तीन, चार, पाच. परत हे जॉईन करून घ्यायचं आहे. एक, दोन, तीन. बघा तीन फुलं तयार झाले आहेत, छान असे तीन फुलं. आणि आपण हे चाळीस टाके घेतलेले आहेत, हे चाळीस फुलं करायचे आहेत. हे सगळे फुलं झाले की मी तुम्हाला दाखवते. बघा हे सगळे फुलं विणून झाल्यावरती हे असं दिसतं. हे स्ट्रेचेबल आहे, हे आंबाड्याला तुम्ही छान लावू शकतात. हे वॉशेबल पण आहे. जेव्हा आपल्या घरी काही कार्यक्रम असतो, मंगळागौर, लग्न वगैरे, गजरे कमी पडले तर हा गजरा आपण नेहमी सोबत ठेवायचा, हा पटकन कुठेही लावू शकतो. चला तर मग असा गजरा तुम्ही नक्की करून बघा. आवडला का? आवडणारच अर्थातच. खूप छान गजरा आहे हा, तुम्ही नक्की करून बघा. जमला की नाही ते मला नक्की कळवा. आता संक्रांत सण आलेला आहे, संक्रांतीसाठी वाण देण्यासाठीही तुम्ही हे गजरे करून वाण देऊ शकतात. नक्की करून बघा आणि जमला की नाही ते मला नक्की कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. तुम्ही कमेंट करत जा म्हणजे मला समजतं की तुम्हाला आवडला आहे की नाही ते. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.